नमस्कार मित्रांनो, टीव्ही जगतातून एक अत्यंत आनंदाची बातमी समोर येत आहे. टेलिव्हिजन अभिनेत्री हिना खान हिने तिचा अनेक वर्षापासूनचा बॉयफ्रेंड असलेल्या रॉकी जयस्वाल सोबत लग्नगाठ बांधली आहे. हिना खानच्या लग्नाचे फोटो सोशल मीडियातून समोर आले असून तिनेही इंस्टाग्रामवरून शेअर केले आहेत. ब्रेस्ट कॅन्सरच्या रोगाने त्रस्त असलेल्या हिना खानने तिचा प्रियकर मित्र रॉकीसोबत कोर्ट मॅरेज पद्धतीने लग्न केले. डिझायनर मनीष मल्होत्राच्या डिझाईनची ओपन ग्रिल साडी तिने परिधान केली होती. हिना आणि रॉकी यांचे लग्नाचे फोटो अतिशय सुंदर असून चाहते प्रचंड आनंदी आहे. आपल्या साडीच्या पदरावर हिनाने तिचे आणि तिच्या पती रॉकीचे नावही डिझाईन केले होते. रॉकीने व्हाईट कुर्ता परिधान केला होता. हिनाने शेअर केलेल्या एका फोटोमध्ये हिना खान पेपरवर सही करताना दिसून येते. म्हणजेच तिने कोर्ट मॅरेजच्या पेपरवर सही केल्याचं पाहायला मिळत आहे. हिनाने फोटोसह भावनिक बंध निर्माण करणारे कॅप्शन दिले आहे. दोन वेगवेगळ्या जगातून आम्ही आपलं नवं विश्व उभारलंय. आमच्यातील वाद संपला. आम्ही सहृदयी बनलो आहोत. आता एक नवं नातं असं तयार झालंय, आयुष्यभर जपलं जाईल. सध्या संपूर्ण कलाविश्वातून हिना खानवर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. तर मित्रांनो, आपल्यांना yehrishtaKyakehlataHai fame Hina Khan आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.